ऑपरेशन सिंदूरच्या माध्यमातून आपल्या लष्कराने अगदी पाकिस्तानच्या आरपार घुसून आपल्या कर्तृत्वाची करामत दाखवली, आपल्या ब्रह्मोस काय याची ताकद दाखवली, पूर्ण जगाला ब्रह्मोसची ताकद दिसली. आणि म्हणून ऑपरेशन सिंदूर यासाठी यशस्वी झालं. आणि म्हणून देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी यांचं मी मनापासून अभिनंदन करतो. त्यांनी आपल्या पहलगाममध्ये झालेल्या बेकसूर निरपराध आपल्या बहिणींच्या कपाळाचं सिंदूर कुंकू ज्यांनी पुसलं त्यांना धडा शिकवला. आणि म्हणून आता आपल्याला पाकिस्तानला देखील कळलं की भारत काय आणि बाप बाप होताय हे देखील पाकिस्तानला दाखवून देण्याचं काम या ठिकाणी झालेलं आहे. आणि म्हणून जोपर्यंत दहशतवाद संपत नाही तोपर्यंत ऑपरेशन सिंदूर सुरू राहणार हे आपलं देशवासियांचं स्वप्न आहे. आणि म्हणूनच मला आनंद आहे, मला समाधान आहे की या ऑपरेशन सिंदूरचा संदेश जगभरात पोहोचवण्यासाठी जे शिष्टमंडळ तयार झाले, सहा शिष्टमंडळ, केंद्र सरकारने आदरणीय मोदीजींनी जो निर्णय घेतला त्यात भारताची बाजू मांडण्यासाठी या ठिकाणी एका शिष्टमंडळाचं नेतृत्व तुमचा तरुण खासदार श्रीकांत शिंदे करतोय, हे देखील आपल्या सगळ्यांसाठी अभिमानाची बाब आहे. आणि म्हणून त्यासाठी देखील प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजींचं मी मनापासून अभिनंदन करतो, त्यांना धन्यवाद देतो.